यवत पोलीस स्टेशन या ठिकाणी परिसरातल्या जवळपास 14 घरफोड्या करणाऱ्या आरोपींना यवत पोलिसांनी बेड्या घातल्या आहेत. जो आज माल मिळाला आहे, तुमच्याकडे जे सोने मिळालेले आहे, पोलिसांच्या कामगिरीबद्दल काय सांगाल? काय सांगाल तुम्ही?
पोलिसांची कामगिरी खरोखर या ठिकाणी समाधानकारक आहे. आणि देशमुख साहेबांचं ज्यावेळेस आमच्या गावामध्ये पाटेटांमध्ये चोरी झाली होती गणेश गावडे यांच्या घरी, तेव्हा साहेब स्वतः दुपारी आले होते. एवढ्या उन्हामध्ये साहेबांनी जेवढ्या घरी चोरी झाली त्या 8-9 ठिकाणी स्वतः चालत, गाडी बरोबर होती परंतु साहेबांनी चालत आमच्याबरोबर व्हिजिट दिली आणि फिंगरप्रिंट एक्सपर्ट आणि जे काही संभाव्य जी यंत्रणा लागते त्या सगळ्यांची अरेंजमेंट साहेबांनी त्वरित करून जे काही प्रकार घडला त्याची चौकशी आणि ते उकल करण्याचा साहेबांनी प्रयत्न केला. आणि त्या गोष्टीमुळे ज्यावेळी साहेबांनी आम्हाला आता इथं बोलवलं आणि दिलं, त्यामुळं आमना नागरिकांना एक प्रकारचं समाधान किंवा एक प्रकारची आशा पोलिसांविषयी तयार होते की ज्या पद्धतीने साहेबांचं काम आहे की त्यातून साहेबांनी आम्हाला सांगताना असं सांगितलं की आम्हीही काळजी, साहेब तर शेवटी पोलीस प्रशासन काळजी घेते, परंतु सामान्य लोकांनी स्वतःचे जी मालमत्ता किंवा ह्या ज्या आहेत याचं संरक्षण करणं गरजेचं आहे. दृष्टिकोन आहे सामान्य लोकांचा किंवा कामं करतात, कधी कधी गैरसमज होतो, त्यांचं बोलणं, त्यांचं एखाद्या व्यक्तीला रागावणं, परंतु तसं त्यांचा काही वैयक्तिक उद्देश नसतो किंवा कोणाविषयी द्वेष नसतो. ते तिथं
तुम्ही जर तक्रार केली नाही आणि माझं चोरीला गेले असं म्हटला तर तुम्हाला कोण देणार आहे? त्याची नोंद तुम्ही पोलीस स्टेशनला केली पाहिजे आणि पोलीस प्रशासन खरंच जबाबदारीने कामगिरी पार पाडत आहे. तुम्ही सगळ्यांचं आज जे वस्तू मिळालेल्या आहेत,
हो, नाही, आम्हाला चांगला प्रत्यय आला आज. खूप म्हणजे खूप साहेबांचं, सगळ्या साहेबांचं मनापासून मी धन्यवाद मानते. आणि एक म्हणजे सोनवणे साहेबांनी पण माझ्या समक्ष घरी येऊन पंचनामा केला. त्यांनी आम्हाला मनापासून नाही का म्हणजे आधार दिला की तुमचा माल भेटला जाईल. आम्ही 5-6 वेळा गेलो पण त्यांनी चांगला आधार दिला की तुम्ही काळजी करू नका, जेवढे आमच्याकडून प्रयत्न होत आहेत मनापासून तेवढे आम्ही.
तर मित्रांनो, आज आपण यवत पोलीस स्टेशन या ठिकाणी आलेलो आहे. पूर्वी 8 महिन्यापूर्वी यवत पोलीस स्टेशन हद्दीमध्ये झालेल्या घरफोड्या, त्या संदर्भात पोलीस प्रशासनाने केलेली कामगिरी आज आपल्यासमोर दिसणार आहे. एक 8-9 महिन्यापूर्वी झालेली घटना, चोऱ्या झाल्या होत्या. पोलिसांनी या चोरांचा तपास करून त्या चोरांना अटक करण्यात आली आणि चोरी केलेला मुद्देमाल पोलिसांनी ज्या लोकांचा मुद्देमाल आहे त्यांना परत देण्यासाठी आज पोलीस स्टेशन या ठिकाणी बोलावण्यात आलेले आहे. पोलीस प्रशासनाच्या वतीने त्या लोकांना चोरीस गेलेला माल परत देण्याची प्रक्रिया थोड्याच वेळात चालू होणार आहे. तर चला आतमध्ये जाऊया. यवत पोलीस स्टेशन हद्दीतील हे सर्व नागरिक आहेत.
यवत पोलीस स्टेशन या ठिकाणी चोरी गेलेला माल या सर्व नागरिकांना परत देण्यात आलेला आहे. काही दिवसापूर्वी चोरी झाली होती. पोलीस प्रशासनाने या चोरीच्या घटनेतील सखोल तपास करून या चोरी गेलेला माल या नागरिकांना आज त्यांच्या स्वाधीन करण्यात आलेला आहे. यवत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय नारायण देशमुख साहेब यांनी ही उपक्रम राबवून या नागरिकांना पोलिसांबद्दल अस्मिता निर्माण व्हावी अशी एक कामगिरी केलेली आहे आणि त्यांचा चोरी गेलेला माल त्यांना आज परत देण्यात आलेला आहे.
पण त्यावेळेस पहिल्या पोलिसांनी नाही दक्षता घेतली, पण घेतली दक्षता.
नाही, तसं नसतं. दक्षतेचा असा विषय असं नाही, काय होतं माहिती आहे का, मी तुम्हाला माहिती सांगितलं ना की हे दोन्हीकडून प्रयत्न होणं गरजेचं आहे.
3 वेळेस झाले सर माझं असं. हो.
आणि पोलिसांनी पण प्रयत्न, कधी कधी काय असतं, दुर्दैवानं मिळत पण नाही. असं काय नाही की ते आरोपी काय एका ठिकाणचे नसतात.
मी तर असे सोडून
आम्ही तर आता इथे ठीक आहे, इथं जवळपास तर आरोपी मिळतात, मुंबईत तर दिल्ली बिल्ली तिकडे येतात आरोपी. कुठेतरी ट्रॅक होतं, कुठेतरी डंपिंग मिळतो, त्यातून ते आरोपी.
तुम्ही काय सांगाल दादा, जो आज माल मिळाला आहे, तुमच्याकडे जे सोने मिळालेले आहे, पोलिसांच्या कामगिरीबद्दल काय सांगाल? काय सांगाल तुम्ही?
पोलिसांची कामगिरी खरोखर या ठिकाणी समाधानकारक आहे. आणि देशमुख साहेबांचं ज्यावेळेस आमच्या गावामध्ये पाटेटांमध्ये चोरी झाली होती गणेश गावडे यांच्या घरी, तेव्हा साहेब स्वतः दुपारी आले होते. एवढ्या उन्हामध्ये साहेबांनी जेवढ्या घरी चोरी झाली त्या 8-9 ठिकाणी स्वतः चालत, गाडी बरोबर होती परंतु साहेबांनी चालत आमच्याबरोबर व्हिजिट दिली आणि फिंगरप्रिंट एक्सपर्ट आणि जे काही संभाव्य जी यंत्रणा लागते त्या सगळ्यांची अरेंजमेंट साहेबांनी त्वरित करून जे काही प्रकार घडला त्याची चौकशी आणि ते उकल करण्याचा साहेबांनी प्रयत्न केला. आणि त्या गोष्टीमुळे ज्यावेळी साहेबांनी आम्हाला आता इथं बोलवलं आणि दिलं, त्यामुळं आमच्या नागरिकांना एक प्रकारचं समाधान किंवा एक प्रकारची आशा पोलीस सर्व्हिस हे तयार होते की ज्या पद्धतीने साहेबांचं काम आहे की त्यातून साहेबांनी आम्हाला सांगताना असं सांगितलं की आम्हीही काळजी, साहेब तर शेवटी पोलीस प्रशासन काळजी घेते, परंतु सामान्य लोकांनी स्वतःचे जी मालमत्ता किंवा ह्या ज्या आहे त्याचं संरक्षण करणं गरजेचं आहे. सेफ्टी कशी त्याची ठेवता येईल याचाही विचार केला पाहिजे. त्याविषयी सुद्धा साहेबांनी जी महत्त्वाची माहिती दिली की बऱ्याच वेळा पैसे किंवा सोनं हे तयार करता येतं, घेता येतं, परंतु ते सांभाळणं तितकंच महत्त्वाचं आहे. साहेबांनी ती जी माहिती दिली ती खूप गरजेची आहे. अपघाताविषयी किंवा ज्या बाकीच्या काही समाजामध्ये ज्या घटना घडतात त्या घटनांमध्ये कसे काळजी घेऊन स्वतःला संरक्षित करता येईल आणि समाजामध्ये आणि थोडंसं यंत्रणा यांना काम सोपं कसं होईल यासाठी सुद्धा साहेबांनी खूप मार्गदर्शन दिलं आणि खूप चांगली माहिती पण दिली.
मार्गदर्शन केलेलं आहे.
कारण आम्ही एकदा आता पाठीमागं हयात हॉटेलला पुण्यामध्ये कार्यक्रम झाला, पुणे टाइम्स मिरर यांनी, त्यावेळेस पुणे जिल्ह्याचे ग्रामीणचे SP, शहराचे, पिंपरी चिंचवड आणि पुणे शहराचे, तर त्यावेळेस सुद्धा पोलीस प्रशासनाला जी कामगिरी केली ना, त्याबद्दल पुणे टाइम्स मिररवाल्यांनी त्या ठिकाणी सन्मानित केलं होतं. मग त्या कार्यक्रमाला गेल्यापासून पोलिसांविषयी जो दृष्टिकोन आहे सामान्य लोकांचा किंवा कामं करतात, कधी कधी गैरसमज होतो, त्यांचं बोलणं, त्यांचं एखाद्या व्यक्तीला रागावणं, परंतु तसा त्यांचा काही वैयक्तिक उद्देश नसतो किंवा कोणाविषयी द्वेष नसतो. ते तिथं गेल्यानंतर जेव्हा SP वगैरे साहेबांशी आमचे बोलणं झालं 2-2 मिनिटं, त्यावेळेस लक्षात येतं की सर म्हणजे प्रचंड माणूस त्या उंचीवर जातो ना, तर समाजाबद्दल त्यांच्याविषयी खूप तळमळ असते आणि लोकांच्या विषयी त्यांना खूप हे वाटत असतं.
आदर निर्माण.
पण जेव्हा समाज बी ज्यावेळेस पत्रकार असतील किंवा समाज ज्यावेळेस त्यांचं हे करतो, अभिनंदन करतो, त्यांचं केलेल्या कामगिरीचं कौतुक करतो, त्यावेळेस त्यांनाही खूप समाधान वाटत असतं. आम्ही ते त्या कार्यक्रमात पाहिलं आणि इथून पुढच्या काळात नक्कीच आम्ही तोही प्रयत्न करू की पोलिसांनाही जेवढं सहकार्य करता येईल आणि त्यांनी केलेल्या कार्याचं सुद्धा या ठिकाणी स्वागत केलं पाहिजे आणि त्याचा समाजामध्ये
स्वागतच केलं. अक्षरशः तुम्हाला सांगतो, आमच्याकडे गावातली एक व्यक्ती आहे. त्या व्यक्तींनी ज्यावेळेस ही घटना घडली चोरीची, त्यावेळेस त्यांना असं वाटलं की आपला माल गेला तो गेला, आता काय सापडेल याची काही गॅरंटी नाही. बस अशा बऱ्याचशा घटना आहेत. एक तर महिला अशी आहे, अंगणवाडीमध्ये सेविका आहे आणि त्या सेविकेचे मोटरसायकलवरून तिच्या गळ्यातलं ओढून नेलं. 3-4 वेळा फोन आले, परंतु जे मोटरसायकलवर घेऊन गेलेत ते काय परत येणार आहेत का? त्यांना म्हणलं आता झालंय ते झालंय, पण पोलीस प्रशासनावर विश्वास ठेवा, कधी ना कधी वेळ अशी येईल की तुम्ही गेलेला माल, फक्त तुम्ही गुन्हा दाखल करणं आवश्यक आहे. तुम्ही जर तक्रार केली नाही आणि माझं चोरीला गेले असं म्हटला तर तुम्हाला कोण देणार आहे? त्याची नोंद तुम्ही पोलीस स्टेशनला केली पाहिजे आणि पोलीस प्रशासन खरंच जबाबदारीने कामगिरी पार पाडत आहे. वस्तू मिळालेल्या आहेत.
हो, नाही, आम्हाला चांगला प्रत्यय आला आज. खूप म्हणजे खूप साहेबांचं, सगळ्या साहेबांचं मनापासून मी धन्यवाद मानते. आणि एक म्हणजे सोनवणे साहेबांनी पण माझ्या समक्ष घरी येऊन पंचनामा केला. त्यांनी आम्हाला मनापासून नाही का म्हणजे आधार दिला की तुमचा माल भेटला जाईल. आम्ही 5-6 वेळा गेलो, पण त्यांनी चांगला आधार दिला की तुम्ही काळजी करू नका, जेवढे आमच्याकडून प्रयत्न होत आहेत मनापासून तेवढे आम्ही करतो. साहेबांकडे पण मुलगा आला, ते FIR न्यायला. साहेबांनी सहकार्य केलं, देशमुख साहेबांनी मुलाला ते FIR दिलं, ते जपून ठेवलं आम्ही. आणि मला काल मी कामावर होते, मला फोन आला सोनवणे साहेबांचा केडगाव पोलीस चौकीतून. तर केडगाव चौकीच्या सगळं सरांचे आणि तिथल्या पण साहेबांचे मनापासून मी आभार मानते. धन्यवाद. आणि